नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, तुम्हाला खात म्हणजे मला खात्री आहे की तुम्हाला शंभर टक्के आवडणार. तर आज आम्ही मी जातोय म्हणजे आप आमच्या गावी, म्हणजे आता उद्या होळी आहे ना, तर होळीनिमित्त म्हणजे सम- आता मला सोमवारी ते सुट्टी आहे. चला तर आज ठरवलं आहे की सोमवारी सुट्टी आहे म्हणजे दोन दिवस आपल्याला मिळतात गावी जायला, तर गावी जाऊन येऊया. तर आज मी जातोय कोकण कन्याने गावी. एक कोणतरी बोलायला अरे हा शिवाय आता सण चालू झाल्याने हा कोकण कन्यातून गावी चाललोय म्हणजे काय त्याचं काही खरं नाही. तर जातोय म्हणजे आता दुसरा ऑप्शनच नाही, म्हणजे कोकण कन्या एक नाही तर तुतारी किंवा मँगलोर या तीनपैकी कोणती तरी एक ट्रेन पकडायची. मी ठरवले की बघू कोकण कोकण कन्याचा ट्रॅव्हलिंग करायचा. तर बघू ट्रो कोकण कन्याला किती गर्दी आहे, कसं काय ते पुढचं पुढं. तर मी आता तुम्हाला भेटतो डायरेक्ट आता ठाण्याला. मग तुम्हाला ठाण्यानंतर तर पुढचा प्रवास आणि ठाण्याला जी असणारी गर्दी ती बघू आता या व्हिडिओमध्ये बस दिसेलच तुम्हाला. आणि जे जर मला याचा ट्रेनमध्ये जर आतमध्ये शिरायला भेटलं म्हणजे आतमध्ये बसायला वगैरे भेटलं ना, तर आतमध्ये थोडंसं सांग सांगू शकतो म्हणजे कसं काय आहे ते. आणि जर आतमध्ये जायला नाही भेटलं आणि फक्त दरवाज्यावरती राहिलो, मग जेवढं आहे तेवढं म्हणजे जो आपल्याला जे दिसू शकतं म्हणजे किती गर्दी आहे, किती काय असेल नसेल ते सर्व दाखवायचा प्रयत्न करतो. चला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
कधी येणार आहे?
पाहिलात ना कोकण कन्याला खूप गर्दी आहे, म्हणजे तुम्ही आता बघितलं असेल आता व्हिडिओ दाखवले त्यामध्ये खूप म्हणजे खूप जवळजवळ पाच मिनिटांनी चाललो ना, त्या पाच मिनिटाच्या अंतर एवढं मोठी लाईन आहे कोकण कन्याला.
प्लॅटफॉर्म क्रमांक सात पर आलेली गाडी one one Down Mumbai Mangalore superfast express आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक सात वर आलेली गाडी one two one two three down. Platform क्रमांक सात वर आलेली गाडी two one two three down Mumbai Mangalore superfast express आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक सात वर आलेली गाडी one two one two three down Mumbai Mangalore superfast express आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक सात वर आलेली गाडी one two one two three down Mumbai Mangalore. Platform क्रमांक पाच दहा वाजून प्लॅटफॉर्म क्रमांक नऊ आलेली दहा वाजून
तेच तर बोलले.
बीस मिनिट आने की संभावना है.
त्यांचं रिझर्वेशन आहे. तो बघ बघ. चल हे हे घे ना.
प्लॅटफॉर्म क्रमांक सात वर आलेली गाडी two zero five one one down Mumbai Madgaon Konkan Kanya express आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक सात वर आलेली गाडी two zero five one one Mumbai Madgaon Konkan Kanya.
Reservation आहे आपल्याकडे पण.
Two zero seven one one nine Mumbai Madgaon Kokankanya Express. Platform क्रमांक सात पर आ रही है two zero seven one one nine Mumbai Madgaon Kokankanya Express train. Platform क्रमांक सात पर आ रही है two zero seven one one nine Mumbai Madgaon Kokankanya Express train. Platform क्रमांक सात पर आ रही है two zero seven one one nine Mumbai Madgaon Kokankanya Express train.
काय
फोटो का नाही भेटणार एवढा काय.
चाय गरम चाय चाय घ्या, चाय चाय.
फायनली मी पोहोचलो कणकवलीला. दगन की मरेल याची याची आशाच नव्हती, एवढं चे चिडून टाकलं नव्हतं आतमध्ये. म्हणजे जवळजवळ आम्ही किती वाजता जेव्हा ट्रेनमध्ये बसलो ना त्या टायमिंगला जे उभं होतो दरवाजाजवळ तिथपर्यंत तरी पूर्णपणे उभा, म्हणजे जरा पुढे नाही जरा पाठी पण नाही, अशी हालत करून ठेवली होती. आणि नंतर जर खेडला जशी जशी ग गर्दी कमी झाली ना तशी म्हणजे थोडंफार म्हणजे बाथरूमजवळ तरी बसायला भेटलं. बसायला कुठलं पाच पाच मिनटं कोण ना कोणी येतं उठून घालायचं तिथून. त्याच्यानंतर खेडनंतर रत्नागिरीला पोचलो. रत्नागिरीला हां रत्नागिरीनंतर पूर्ण बसायला भेटला. पण रत्नागिरीपर्यंतचा जो प्रवास होता ना तो जाम बेकार, अजिबात एवढी गर्दी ना विचारूच नाही.